SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मीरा भाईंदर रोडवर शनिवारी सायंकाळी एक हृदयद्रावक अपघात घडला असून यामध्ये स्कूटरवरून प्रवास करणाऱ्या एका महिलेला तिचा डावा हात गमवावा लागलाय. हा अपघात सम्राट हॉटेलजवळ सायंकाळी 5च्या सुमारास घडला. अपघातानंतर महिलेवर तातडीने उपचार करण्यात आले, मात्र डॉक्टरांना तिचा हात वाचवण्यात यश आलं नाही. अपघातग्रस्त महिलेचे नाव वर्षा जोशी असून त्या आपल्या पती हितेश जोशी यांच्यासोबत बाजारातून घरी परतत होत्या. प्रवासादरम्यान समोर असलेल्या ट्रकला ओव्हरटेक करत असताना स्कूटरचा तोल गेला आणि दोघे रस्त्यावर कोसळले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रकच्या डाव्या बाजूने ओव्हरटेक करताना रस्त्याच्या कडेला उभी असलेली रिक्षा आडवी आली आणि स्कूटर ट्रक व रिक्षामध्ये अडकली. यामुळे वर्षा जोशी ट्रकच्या मागच्या चाकाखाली गेल्या आणि त्यांचा डावा हात गंभीररित्या चिरडला गेला. स्थानिक नागरिकांनी या तत्काळ दोघांनाही जवळील ऑर्बिट रुग्णालयात दाखल केलं. त्यांच्या छिन्नभिन्न झालेल्या हातालाही उपचारासाठी सोबत नेण्यात आलं. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करून हात जोडण्याचा प्रयत्न केला, मात्र हात पूर्णपणे चिरडलेला असल्यामुळे शक्य झालं नाही. डॉक्टरांनी स्पष्ट केलं की त्या हातात कोणतीही संवेदना शिल्लक नव्हती. सध्या वर्षा जोशी यांच्यावर ICUमध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान काशीमीरा पोलिसांनी ट्रक चालकाविरुद्ध FIR दाखल करून नोटीस देत त्याची तात्पुरती सुटका केली. अपघाताचे CCTV footage पोलिसांनी तपासणीसाठी घेतले असून पुढील चौकशी सुरू आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.